हॅलो फ्रेंड्स, चला आज बनवूया गुढीपाडवा स्पेशल बासुंदी. तर काजू आणि बदाम मी गरम पाण्यात भिजायला ठेवले होते एक तास. त्यानंतर मी एक चमचा मिल्क पावडर आणि अर्धा चमचा साखर यामध्ये ॲड करत आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं केशर मी ॲड केलं आहे. केशर ऑप्शनल आहे. त्यानंतर मी एक चमचा यामध्ये मलाई ॲड करणार आहे. त्यानंतर मलाई ॲड करून आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट होत नसेल तर थोडंसं दूध घाला आणि याच पेस्टपासून मी श्रीखंडसुद्धा बनवणार आहे. तर बघू शकता, हे दूध आपण गरम करायला ठेवलं आहे बासुंदीसाठी आणि ते उकळून आल्यानंतर ती पेस्ट जी बनवली होती ती थोडी मी यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये कलरसाठी थोडंसं केशर ॲड करत आहे. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून मी एक उकळी काढून घेतली आहे. बघू शकता किती छान असा कलर आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आली आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसे तुम्ही त्याला उकळून घेऊ शकता. तर तयार आहे आपली मस्त अशी बासुंदी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.